समाजामध्ये आज श्रीमंतीबद्दल एक आकर्षण निर्माण झालंय. तरुण पिढीला शारीरिक आणि बौद्धिक कर्तृत्व करता येत नसेल आणि व्यापाराचा अंग जर नसेल तर त्यांना असं वाटतं की आपल्या श्रीमंतीचे चोचले आपल्या आईवडिलांनी तर पुरवावेत किंवा आपण लग्न केल्यानंतर आपल्या बायकोनं माहेरवरण तर घेऊन यावं. एक विचार करावा माणसांनी आणि तरुणांनी, सासरवाडीवरून येणारी पन्नास लाखाची गाडी, एक्कावन्न तोळे सोनं, चांदीचे भांडे यामध्ये जीवनाची सार्थकता नसते. झोपडीमध्ये सुद्धा सुख असतं, फक्त त्या व्यक्तीवर प्रेम असावं लागतं. तुमचं जर पैशावर प्रेम असेल आणि व्यक्तीला जर तुम्ही साधन वस्तू म्हणून वापरत असाल तर तुमच्या जगण्याचा आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच मुळामध्ये प्रचंड चुकीचा आहे. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सुख कधीच भेटणार नाही, कारण पैशानं फक्त गरजा पूर्ण होतात, पैशानं फक्त तुमच्या चैनीच्या वस्तू येऊ शकतात. चांगल्यातला चांगला बेड तुम्ही विकत आणाल, पण त्या बेडवर जर झोप येणार नसेल तर त्या बेडची किंमत नसते, कारण झोपीतला आनंद वेगळा. तुम्ही चांगल्यातलं चांगलं जेवण करू शकाल, परंतु जर पोटात भूकच नसेल तर त्या जेवणाचा आनंद घेता येत नाही. शेवटी आनंद कशामध्ये आहे? आनंद जगाला वाटण्यामध्ये आणि दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये आहे. दुसऱ्याला समजून घ्या. लाईफ पार्टनरकडनं तुम्ही अपेक्षा करू नका. ती काही मशीन नसती, तीही व्यक्ती असते. आपल्याला जशा भावना असतात तशा तिलाही भावना असतात. म्हणून पैशासाठी तिच्या जीवावर उठणारे आज गर्भश्रीमंत घरातले उदाहरणं बघितल्यावर कळतं की हुंडा हा खराच शाप आहे. त्याचबरोबर श्रीमंतीचं आकर्षण हे सुद्धा प्रचंड चुकीचं आहे, कारण सुख श्रीमंतीत असतं तर श्रीमंत डॉक्टरच्या दवाखान्यात रांगा लावले नसते. सुख हे मांडण्यावर असतं. नमस्कार.